नमस्कार मित्रांनो, मी त्याच्यासमोर उभा राहून त्याच्या डोळ्यात बघत होतो. माझे डोळे लाल अंगारासारखे झाले होते आणि मधुधुंद रागाने रुंद झाले होते. जणू माझा विश्वासच बसत नव्हता की तो माझ्याकडून अशी मागणी करू शकतो. कुठलीही लाज किंवा विचार न करता त्याने हे सगळं इतक्या धीटपणे सांगितलं आणि माझा विश्वास बसल्यावर मी आत जाऊन त्याच्या तोंडावर मारलं. कदाचित मी अशी प्रतिक्रिया देईन अशी त्याला अपेक्षा नव्हती. त्यामुळे तो जमिनीवर कोसळला. मग तो उठताच म्हणाला की आता माझी किंमत दुप्पट झाली आहे. यापूर्वी मी फक्त एक रात्र बोललो होतो, आता मला दोन रात्री तुझी बायको हवी आहे आणि तू पुन्हा माझ्यावर हात उचललास तर मी दोन तीन रात्री असेच बनवत राहीन. त्याने माझ्या लाल झालेल्या चेहऱ्याकडे बोट दाखवले आणि मी म्हणालो, तुझं मन हरवलं नाहीस, शुद्धीवर आहेस का? तू माझ्याकडून कसली मागणी करतोयस? तू वाईट माणूस आहेस. तू स्वतःच म्हणत होता की तुझी प्रत्येक अट मला मान्य आहे आणि ही माझी अट आहे आणि मी किती हट्टी माणूस आहे हे तुला माहिती आहे. एकदा मी तोंडातून काहीतरी बाहेर काढले की मी ते पूर्ण करतो. तुला माहिती आहे का, मी तुला माझ्या समोरच सांगितले होते की तू हे करू शकत नाहीस, नाहीतर तुझ्या आयुष्यभराची कमाई धूळ खात पडेल. दोन रात्रीची गोष्ट आहे आणि दोन रात्री फक्त तुझ्या मूर्खपणामुळे, नाहीतर मी फक्त एक रात्र मागत होतो. तो दुष्टपणे हसला आणि मी आतून जळून राख झालो. आज पहिल्यांदाच माझ्या असहायतेवर रडावंसं वाटलं. मी ही कंपनी बनवायला दहा वर्षे घालवली होती आणि माझ्यासमोर उभी असलेली व्यक्ती माझी भागीदार होती, ज्याच्यासोबत मी ही कंपनी स्थापन केली होती. पण नंतर मी त्याच्यावर आंधळा विश्वास ठेवला. त्यामुळे सर्व कागदपत्रे त्याच्याकडे होती आणि त्याने माझ्या विश्वासाचा असा गैरफायदा घेतला की माझ्यावर स्वाक्षरी करून कंपनीचे सर्व शेअर्स त्याच्या नावावर करून घेतले. आणि जेव्हा मी पाच वर्षांनी माझ्या गंतव्यस्थानावर पोहोचलो तेव्हा त्याने मला खाली फेकले. तो माझा मित्र होता, पण तो इतका क्षुद्र असावा मी याबद्दल कधीही विचार केला नव्हता. आणि जेव्हा मला त्याची वास्तविकता कळली तेव्हा ते माझ्या डोक्याच्या पलीकडे होते. पण त्याने मला एक अट घातली होती. माझ्या कंपनीचे शेअर्स मला फक्त एका अटीवर परत करायला तो तयार होता, जर मी माझ्या बायकोला त्याच्या स्वाधीन केले. आणि ही अट ऐकून मी रागाने निघून गेलो. मी इतका निष्पाप माणूस नव्हतो की मी माझा जीव, माझी प्रिय पत्नी त्याच्या हवाली करेन. कोणताही माणूस इतका बेफिकीर नसतो आणि माझी ही प्रतिक्रिया पूर्णपणे न्याय्य होती. पण माझ्या प्रगतीला त्याने आपला प्रतिसाद आणखीन एक रात्र वाढवला होता आणि मी त्याच्याकडे असहाय्य रागाने बघत होतो.
जणू माझा त्याच्यावर असा विश्वास नव्हता, पण आता कदाचित सर्व काही माझ्या मुठीतून वाळूसारखे निसटणार होते. त्याच्या पानांनी बनवलेले माझे स्वप्न भंगणार नव्हते, कारण त्याची ही अट मी कोणत्याही किमतीत स्वीकारू शकत नव्हतो. मी माझी पत्नी, माझी पायल त्याच्या हातात कशी देऊ शकेन? मी माझ्या पायलवर कधीही कोणाचीही घाणेरडी नजर पडू देणार नाही. मला मनात राग आला आणि मी त्याला धमकावले, सावध राहा, भविष्यात जो कोणी घाणेरडी भाषा वापरेल त्याने माझ्या पत्नीचेही नाव घेतले आणि या कंपनीच्या शेअरचा प्रश्न आहे. मी तुला कोर्टात नेईन आणि तिथे आम्ही बोलू, कारण तुझ्यासाठी सर्व काही मिळवणे इतके सोपे नाही. फक्त एका स्वाक्षरीच्या आधारे मी त्याला आव्हान दिले आणि तो हसला. तो म्हणाला, मित्रा, मी कोणताही रफ गेम खेळला नाही, पण एक ठोस काम केले आहे. तुला पाहिजे त्या कोर्टात तू जाऊ शकतो. माझ्या बाजूने मला मोकळेपणाने लगाम आहे, पण तुला माझ्यासमोर गुडघे टेकून यावे लागेल आणि मग माझी ऑफर स्वीकारावी लागेल. कारण तुझ्याकडे दुसरा पर्याय नाही. मला माहीत आहे की तू फक्त दोन रात्री रस्त्यावर येणं सहन करणार नाही. हे फक्त एक छोटासा त्याग आहे. त्या दोन रात्री मी तिला काय करणार? शेवटी तो मोठ्याने आणि निर्लज्जपणे हसायला लागला आणि मी फक्त विचार करत होतो की त्याचे काय करावे किंवा मी माझे डोके भिंतीवर आपटावे की नाही याची खात्री नाही. मी रागाने तेथून पळ काढला, कारण जर मी आणखीन काही वेळ त्याच्या चेहऱ्याकडे पाहिले असते तर कदाचित रागाच्या भरात मी त्याला मारले असते. पण त्याच्या वेदनेच्या उद्रेकाला मी बळी पडणार नाही हे निश्चित. शेवटी काहीतरी मार्ग असला पाहिजे. पण कदाचित हा माझा फक्त गैरसमज होता आणि कदाचित शेवटी मला त्याचा बळी घ्यावा लागला. याबाबत याबाबत अनभिज्ञ मी जास्त वेगाने गाडी चालवत होतो. माझा राग आणि उत्कटता वाढत होती आणि मला माहिती होते की ही उत्कटता कोण थंड करू शकते आणि मी तिच्याकडे जात होतो. घरी पोहोचेपर्यंत माझा चेहरा पांढरा झाला होता. पायल काळजीने माझ्याकडे आली आणि माझा कोट काढला. ती म्हणू लागली, काय झालं आहे? आज ऑफिसमध्ये खूप काम होते असे दिसते. तू फक्त मला विसरणार आहेस. तिने थोडीशी तक्रार केली. मी म्हणालो, तू विसरण्यासारखी गोष्ट आहेस? माझ्या आयुष्याचा खरा खजिना आहेस. ती म्हणाली, आज तुला काय झालंय? आज तुला माझ्यावर खूप प्रेम वाटतं आहे. मी तिला दोन्ही खांदे धरून माझ्याकडे ओढले. माझे दोन्ही हात तिच्या चेहऱ्यावर ठेवले आणि तिच्या कपाळाचे चुंबन घेतले. मी म्हणालो, तू माझ्या शांतीचा एकमेव स्रोत आहेस. मी तुझ्याशिवाय जगण्याचा विचारही करू शकत नाही. माझे डोळे पुन्हा लाल होऊ लागले आहेत.
असे वाटत होते जसे की ती आत्ता पसरेल. ती काळजीने माझ्या कपाळाला हात लावू लागली आणि म्हणाली, काय झालं करण? सांग, काय झालंय का? तू असे हरण्याबद्दल का बोलत आहेस? ती काळजी दाखवू लागली. पायल आणि माझं असं नातं होतं की आम्ही काहीही न बोलता एकमेकांच्या भावना जाणून घेत होतो. ती माझ्या डोळ्यातील प्रत्येक गोष्ट समजायची आणि तिच्या हृदयाचे प्रत्येक ठोके मला समजायचे. पायलला मी दुसऱ्याच्या हवाली कसे करू शकतो? मी इतका खालचा माणूस नव्हतो की मी माझी पत्नी, माझा आदर आणि माझ्या कंपनीवरील प्रेमाचा त्याग करू शकलो असतो. मला ते समजू लाग शकले नाही. तो माझ्याशी अशी घृणास्पद गोष्ट का बोलला? आमची आमची खूप जुनी मैत्री होती आणि तो पायलचाही चांगला मित्र होता. अशी घृणास्पद गोष्ट तो कसा बोलू शकतो? मी पायलकडे बघत होतो आणि विचार करत होतो की तिला विजयबद्दल काय सांगू. तिने माझ्या चेहऱ्यावर चिमटा घेत विचारले, तू विचारात हरवून बसला आहेस. मी तुला जेवण देऊ का? मी म्हणालो, हो, तू जेवण वाढ, मी फ्रेश होऊन परत येईन. ती हसत निघून गेली. विजयने काय घृणास्पद मागणी केली होती हे मी पायलला सांगितले असते तर कदाचित ती हसायचे विसरली असती आणि त्याच क्षणी रागाने त्याला थोपटले असते. पण मला पायलला अजून काही सांगायचे नव्हते, कारण मी विजयचे कधीच ऐकणार नव्हतो. ही माझी विचारसरणी होती. पण माणसाला जे वाटतं तेच वास्तवात व्हायला हवं असं गरजेचं नाही. कधी कधी वास्तव खूप मोठं आणि आपल्या विचाराच्या विरुद्ध असतं आणि आपण हात चोळत राहतो. मी कधीपासून पायलवर इतकं प्रेम करायला लागलो ते मला कळलंच नाही. जणू ती माझ्या नसात जीवसारखी धावू लागली होती. आम्ही कॉलेजमध्ये एकत्र शिकलो. ती इंग्रजी विभागाची विद्यार्थिनी होती आणि मी आणि विजय आणि मी बिझनेस विभागाचे. आम्हा तिघांची आपापसात खूप घट्ट मैत्री होती. पण माझे आणि पायलचे नाते हे मैत्रीपेक्षा काहीतरी वेगळे होते. एक नातं जे दिसत दिसत नव्हतं, पण तरीही सगळ्यांना दिसत होतं. कॉलेजच्या फेअरवेल पार्टीत जेव्हा मी पायलला गुलाब दिला तेव्हा ती म्हणाली की कॉलेज सोडल्यानंतर आपण एकमेकांना भेटणार नाही. कदाचित तू मला विसरशील. ती हलक्या नाराजीनेच बोलताना दिसत होती आणि मी तिचा हात धरला. तिला आश्चर्य वाटले. मी म्हणालो, मला हा हात कायमचा धरायचा आहे. मला तुझ्या वडिलांकडून तुझा हात मागायचा आहे. जर तुझी हरकत नसेल तर. माझ्या बोलण्यावर तिला लाज वाटली आणि म्हणाली, तुला माझ्यासोबत खूप आनंद होत आहे का? आम्ही मित्र आहोत, बरोबर? मी म्हणालो की मी तुला कधीच प्रेम मित्र मानले नाही, पण तू माझ्या मित्राच्या पलीकडे माझ्या आयुष्याचा एक भाग झाली आहेस. मला तुला माझ्या आयुष्यात समाविष्ट करायचे आहे आणि मला तू तुझ्या आयुष्यात समाविष्ट करू इच्छिते का?
तिला पूर्ण लाज वाटली. कॉलेज संपताच आमचे प्रेम सुरू झाले. विजयला ही गोष्ट माहिती नव्हती. माझी आणि पायलची एंगेजमेंट पक्की झाल्यावर मला तिला सांगायचं होतं. हे तिच्यासाठी सरप्राईज असणार होते, कारण मी माझ्या प्रेमाविषयी कधीच कोणाशी चर्चा केली नव्हती. कॉलेजनंतर विजय आणि माझी एकत्र व्यवसाय करण्याची योजना होती. आम्ही दोघेही खूप हुशार विद्यार्थी होतो. आमच्या डोळ्यात काहीतरी करण्याची स्वप्ने होती. एके दिवशी आम्ही खूप मोठे बिझनेसमॅन होऊ असे स्वप्ने होते आणि आमची मैत्रीही घट्ट झाली. म्हणूनच आम्ही आमचा छोटा व्यवसाय प्रथम ऑनलाईन सुरू केला, कारण आमच्याकडे मालमत्ता खरेदी करण्यासाठी पैसे नव्हते. आम्ही विचार केला की आम्ही प्रथम वेबसाईट तयार करू आणि त्यावर आमचा व्यवसाय पसरवू आणि नंतर स्वतःची कंपनी तयार करू आणि तिचा आणखीन विस्तार करू. यावेळी मी पायलला भेटतही नव्हतो. मी तिला आश्वासन दिले होते की वर्षभरात मी तिला स्वतःचे बनवीन, तोपर्यंत माझा व्यवसायही यशस्वी होईल आणि पायलच्या घरच्यांना मुलगा बेरोजगार नाही हे नाकारण्याचे कारण नाही. आम्ही अनेकदा गेट टुगेदर आयोजित करायचो. मी, विजय आणि पायल आम्ही महिन्यातून एकदा कुठेतरी एकत्र भेटायचो आणि खूप मज्जा करायचो. कधी कधी वाटतं की विजयला सांगावं, पण मला त्याला डायरेक्ट एंगेजमेंटवर फोन करून सरप्राईज द्यायचे होते. आणि बरोबर एक वर्षानंतर मी हे यश संपादन केले आणि पायलसोबत माझे नाते पक्के झाले. आमची वेबसाईट देखील चालू लागली आणि आम्हाला ऑनलाईन खूप ऑर्डर मिळू लागल्या. विजय आणि मी रात्रंदिवस मेहनत करत होतो आणि आता मला आमचं भविष्य उज्ज्वल होताना दिसत होतं. वर पायलला मिळवल्याचा आनंद माझ्या ओठांवर सदैव हसत राहिला. आमच्या टीममधला मनीष मला खूप टोचायला लागला, त्यामुळे मी ते टाळायचे आणि वेळ आल्यावर सर्व काही सांगेन असे म्हणायचो. ते आश्चर्यच आहे. मी डोळे मिचकावून हे बोललो की तो विचारात हरवून जायचा. मग जेव्हा मी विजयला माझ्या एंगेजमेंटचे आमंत्रण दिले तेव्हा तो खूप स्तब्ध झाला. तो गोंधळून माझ्याकडे पाहू लागला. जेव्हा त्याने कार्डवर करणसोबत पायलचे नाव पाहिले तेव्हा त्याची बोटे थरथर कापू लागली आणि चेहरा बर्फासारखा पांढरा झाला. विजयने विचारले, का हा काय विनोद आहे करण? मी त्याला हसताना पाहिले आणि डोळे मिचकावले आणि मग म्हणालो की पायल ही माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी वास्तविकता आणि माझी सर्वात मोठी इच्छा आहे, जी पूर्ण होण्याच्या जवळ आहे आणि मला तुला आश्चर्यचकित करायचे होते. तुला माझे सरप्राईज कसे वाटले?
काही क्षण तो पूर्णपणे शांतपणे माझ्याकडे पाहत राहिला. मी त्याच्या चेहऱ्यावर चिमटा काढला आणि म्हणालो, काय झाले? तुझा श्वास का थांबला? त्याने ते कार्ड मॅचवर फेकले आणि म्हणाला, मला तुझा हा विनोद अजिबात आवडला नाही. त्याचा चेहरा पूर्णपणे लाल झाला होता आणि त्याने तोंड फिरवले आणि संगणकावर काम करू लागला. त्याच्या खांद्यावर टेकून मी म्हणालो, माफ कर यार, माझ्याकडून चूक झाली. असे रागावू नकोस. पायल ती तुझी गर्लफ्रेंड नव्हती ना, जी मी तुझ्याकडून हिसकावून घेतली? मी गमतीने हे बोललो, पण त्याचा चेहरा अचानक लाल झाला. तो माझ्याकडे रागाने पाहू लागला आणि मग अचानक उठून माझ्या समोर आला. तो म्हणाला, मला पायल आवडते म्हटलं तर तू तिला सोडशील का? तू माझ्याशी सहमत आहेस का? त्याचे बोलणे ऐकून मी पूर्णपणे स्तब्ध झालो. मी म्हणालो, तुला काय म्हणायचे हे आहे? हा काय विनोद आहे? तो म्हणाला, तुम्ही माझ्याशी मस्करी केलीत, उलट तुम्ही दोघांनी माझ्या डोळ्यात धुळफेक केली आहे. मी तुम्हाला माफ करणार नाही. मी म्हणालो, बघ विजय, पायल फक्त माझ्यावर प्रेम करते आणि मी तिच्यावर प्रेम करतो. आम्ही दोघांनी लग्न केले तर काय नुकसान आहे? होय, मी तुला उशिरा सांगितले, ही माझी चूक आहे आणि मी ते स्वीकारतो. पण मी तुला आधी सांगितले असते तर तू काय केले असते? कारण पायल फक्त माझ्यावर प्रेम करते आणि मला माहिती आहे तू गंमत करत आहेस. तू पायलवर कसे प्रेम करू शकतोस? होय, ती तुझी मैत्रीण आहे ना? तो म्हणू लागला, मी का करू शकत नाही? ती पण तुझी मैत्रीण होती. जर तू तिच्यावर प्रेम करू शकतोस तर मी का नाही? मी म्हणालो, पण तू मला कधीच सांगितले नाहीस. विजय म्हणाला की तू पण मला कधी सांगितलं नाहीस आणि आता तुझ्या नावावर ठेवल्यावर मला त्याची पर्वा नाही. माझ्याकडे तक्रार करताच त्याचे डोळे लाल होत होते. मी त्याला दोन्ही खांदे धरले आणि म्हणालो, माफ कर यार, जर आम्ही तुला दुखावले असेल तर मला खरंच माफ कर. आमची खूप जुनी मैत्री आहे, फक्त एवढ्यासाठी आमच्यावर रागावू नकोस. या मनाच्या गोष्टी आहेत, मन आले तर काय करू? त्याने अचानक एक दीर्घ श्वास घेतला आणि पुन्हा खुर्चीवर बसला. मी पण त्याला स्वतःकडे सोडले. विचार केला की त्याचा मूड स्वतः सुधारेल, कारण तो खूप भावनिक माणूस होता. एकदा राग आला की पुढच्या क्षणी तो आपोआप मान्य व्हायचा. मी तिथून निघालो. पुढच्या आठवड्यात जेव्हा मी पायलला माझ्या नावाची अंगठी घालायला लावली तेव्हा विजयही तिथे होता आणि आमच्याकडे पाहून हसत होता. मी सुटकेचा उसासा टाकला की त्याचे तोंड खूप भावनिक आहे आणि तरीही थोडा खुशामत करणारा. कॉलेजमध्ये त्याची दोन तीन मुलींशी मैत्री झाली आणि नंतर त्याचे अफेअर झाले, पण मी साधा होतो. मला फक्त पायलमध्येच रस होता. त्यामुळे मला विजयचे फारसे वाईट वाटले नाही. यानंतर विजयने पायलचा उल्लेखही केला नाही की त्याला तिच्यात रस आहे.
पायलपासूनही आम्ही हे लपवून ठेवले. अशा प्रकारे आमची एंगेजमेंट एक वर्ष टिकली आणि आमचं प्रेम अजूनच घट्ट होत गेलं. आम्हाला लवकरात लवकर एकमेकांना शोधायचे होते, पण मी ठरवले होते की जोपर्यंत मी माझे स्वप्न पूर्ण करत नाही आणि माझी स्वतःची कंपनी बनवत नाही तोपर्यंत मी पायलशी लग्न करणार नाही. नंतर वेळ निघून गेली आणि मी रात्रंदिवस काम करत राहिलो. विजयही माझ्यासोबत होता. त्यानंतर त्याने कधी पायलचा उल्लेखही केला नाही आणि मी पण नॉर्मल आणि रिलॅक्स झालो, कारण विजय काही काळ पायलच्या प्रेमात आहे असा मला वाटत होते, जसे पूर्वी इतर मुलींसोबत होत असे. आणि जेव्हा मी माझी सर्व बचत माझ्या कंपनीसाठी गुंतवली, ती एका इमारतीच्या आकारात ठेवली आणि आमचे काम सुरू झाले, तेव्हा मी पायलला लग्नासाठी अधिकृतपणे प्रपोज केले. आमची एंगेजमेंट चार वर्षे टिकली आणि या चार वर्षात आमचे नाते अधिक घट्ट झाले. इतक्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर अखेर मला तो सापडला. जेव्हा ती माझ्याकडे नवरी म्हणून आली तेव्हा मी तिच्यात हरवून गेलो होतो. ती खूप सुंदर होती आणि माझ्या नशिबात तिथे असायचे. मी विजयला माझ्या लग्नाचे आमंत्रणही दिले होते आणि तो एकदम गप्प बसला. तसेच तो फार दुःखी नव्हता. तो फक्त माझ्याकडे आणि पायलकडे भेदक नजरेने बघत होता. मी त्याची फारशी दखल घेतली नाही, कारण माझे संपूर्ण लक्ष पायलकडे होते, जी एखाद्या अप्सरापेक्षा छान दिसत होती. आमचे वैवाहिक जीवन अतिशय रोमॅन्टिक पद्धतीने सुरू झाले. माझे प्रेम मिळाल्यावर पायल आणखीनच सुंदर झाली होती आणि मला खूप आनंद झाला होता. मी एक महिन्यासाठी माझी कंपनी विजयकडे सोपवली आणि पायलसोबत हनीमूनला गेलो. तिच्या सहवासात घालवलेला तो माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर काळ होता. या काळात कंपनीत माझ्या मागे काय चालले आहे याची मला अजिबात कल्पना नव्हती. माझी सर्व गुपिते आणि महत्त्वाचे कागदपत्र माझ्या लॉकरमध्ये पडून होती आणि मला विजयवर पूर्ण विश्वास होता. मी एक महिन्यापूर्वी परत आलो तेव्हा विजय मला काहीतरी बदलल्यासारखा वाटला. कदाचित मला आनंदी पाहून त्याला वाईट वाटले असेल. मी म्हणालो, विजय, आता तू पण लग्न कर. तू किती दिवस बॅचलर राहशील? ही कंपनी आमच्या दोघांची आहे आणि त्यातून आम्हाला चांगला नफा मिळत आहे. आता स्वतःचे घर उभारण्याचाही विचार करावा. मी हे खूप प्रेमाने म्हणालो, पण त्याने मला खांद्यावर हलवून खांद्यावर हलवून सांगितले की प्रत्येकजण तुझ्यासारखा भाग्यवान नाही. मी म्हणालो, किती दिवस ही गोष्ट मनात ठेवणार? तुझ्यासाठी मुलींची कमी आहे का? तुला एकापेक्षा जास्त मुली मिळतील. मी त्याला चिडवले, पण कळत नाही का अचानक त्याचा दृष्टिकोन बदलला. बरं, त्यावेळी मला फारसं लक्षात आलं नाही. त्यानंतर तो मला ज्या ज्या फाईल्सवर सह्या करायला सांगत होता मी ते न वाचता करायचो, कारण पूर्वीही असेच असायचे. पण तो माझ्या नाकाखाली काय घृणास्पद खेळ खेळत होता हे मला थोडेच माहिती होते.
तो माझ्याबद्दल इतका ईर्ष्या आणि द्वेषाने भरला होता की त्याने माझी कंपनी घेतली आणि मी त्याच्यासमोर रिकाम्या हाताने उभा होतो. तो माझा मित्र, ज्याच्यावर मी माझ्या जीवापेक्षा जास्त विश्वास ठेवला आणि तो सर्वात मोठा फसवणूक करणारा निघाला. जर ते फक्त कंपनीबद्दल असते तर मी कदाचित ते इतके गंभीरपणे घेतले नसते. पण त्याची नजर माझ्या बायकोवरही होती. त्याच्या गरीब विचारसरणीचे मला आश्चर्य वाटले. पायलला हे सांगण्याचा विचारही माझ्या मनात येत नव्हता. तिला काय वाटेल? घरी आल्यानंतर विजयबद्दल मी पूर्णपणे गप्प बसलो होतो. पायल वारंवार मला विचारण्याचा प्रयत्न करत होती, पण मी फक्त हो बोलून तिला झोडपून काढले. प्रथम मला स्वतःला हा प्रश्न सोडवायचा होता. विजयशी बोलायचं होतं. त्याला प्रेमाने समजवायचे होते की तो माझ्याशी असे का करतो आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी ऑफिसला गेलो तेव्हा आणखीन एक संकट माझी वाट पाहत होते. मी माझ्याच इमारतीसमोर उभा होतो, पण इतका असहाय्य होतो की मला आत जाण्याची परवानगी नव्हती. तिथे एक खूप मोठा फलक होता. त्यावर लिहिलं होतं, ऑफिस फॉर सेल. मला धक्का बसला आणि मी विजयचा चेहरा मोडण्याच्या मनस्थितीत नव्हतो. मी विजयवर कायदेशीर कारवाई करेन. माझी जमीन, माझी इमारत माझ्याकडून इतक्या सहजासहजी हिसकावून घेणे कसे शक्य आहे, असा प्रश्न मला पडला होता. खिशातून मोबाईल काढताच अनोळखी नंबरवरून कॉल येऊ लागला. मी ताबडतोब फोन उचलला. जे ऐकले ते ऐकून माझे मन उडाले. मला असे वाटले की माझे पाय माझ्या शरीराचे वजन सहन करण्यास नकार देत आहेत. आणि मग अचानक मी जमिनीवर पडलो. तोच बदमाश फोनवर होता आणि सांगत होता की सरळ बोटातून तूप निघत नसेल तर बोट वाकवावं लागतं. पायल कधी माझी होईल या क्षणाची मी खूप वाट पाहत होतो. मी पायलला तुझ्याकडून एक रात्र मागितली होती, पण आता तू तिचा चेहरा कधीच पाहू शकणार नाहीस, कारण मी तुझ्यापासून सर्व काही हिसकावून घेत आहे आणि येथून कायमचा निघून जात आहे. फक्त तुला सांगणे आवश्यक वाटले. आजपासून पायल तुझ्या आयुष्यातून कायमची निघून गेली आहे. ती फक्त माझी आहे आणि मी तिला साध्य केले आहे. कारण जे मला सहज मिळत नाही ते मी जबरदस्तीने हिसकावून घेतो आणि हा तुझ्या हट्टीपणाचा बदला होता जो तू मला पाच वर्षांपूर्वी दिला होतास. कारण आता तू मोकळा झाला असेल. असं म्हणत तो जोरात हसला आणि फोन कट केला. मला समजत नव्हते काय करावे. मी लगेच वेड्यासारखा धावलो आणि माझ्या गाडीत बसलो. माझा अजूनही त्याच्या बोलण्यावर विश्वास बस बसत नव्हता. मला स्वतः घरी जाऊन पायलला बघायचे होते.
ती नक्कीच घरी असेल. कसा तरी मी मार्ग ठरवला. ही वेदना फक्त मलाच माहिती होती. घरी पोचलो तर गप्प बसलेले घर मला चिडवत होते. माझे भान हरपले होते. त्याचा मूर्खपणा खरोखरच खरा होता का? मी पटकन माझा मोबाईल काढला आणि थरथरत्या हातांनी पोलिसांना कळवले की माझ्या पत्नीचे अपहरण झाले आहे आणि माझी मालमत्ता ताब्यात घेतली आहे. माझी एका पोलीस अधिकाऱ्याशी चांगली मैत्री होती. त्यामुळे त्याने मला अजिबात काळजी करू नकोस असे सांगितले. काळजी करू नका, तुमची पत्नी चोवीस तासांच्या आत तुमच्यासोबत येईल. त्याने माझे सांत्वन केले, पण माझे हृदय धडधडत होते. मी पायलला कोणत्याही किमतीत गमावण्याचा विचारही करू शकत नाही. मला माहीत नाही तो निरागस पायलचे काय करेल. विजय इतका वाईट विचार करणारा आणि फसवणूक करणारा माणूस आहे हे देखील तिला माहिती नाही. माझी इच्छा आहे की मी तिला त्या रात्री सर्व काही सांगितले असते तर ती सावध झाली असती. पण आता पश्चाताप करून काहीच करता येत नव्हते. मी विजयचे घरही तपासले, पण घर पूर्णपणे रिकामे होते. लांबचे फ्लाईट पकडण्याच्या तयारीत असल्याप्रमाणे त्याने तिथून आपले सर्व महत्त्वाचे सामान आधीच बाहेर काढले होते. पोलिसांनी विमानतळावर जाणाऱ्या सर्व फ्लाईटची तपासणी सुरू केली. माझा मित्र इंटेलिजन्स ऑफिसर होता, त्यामुळे सर्व काही फार लवकर घडत होते. मात्र पोलीस सामान्यांचे ऐकायला तयार नाहीत. यापूर्वी अनेक प्रोटोकॉलमधून जावे लागत होते. मग त्याने जाऊन आमचे ऐकले असते, पण तोपर्यंत खूप उशीर झाला असता. मात्र माझ्या मित्राने संपूर्ण प्रकरण आपल्या हातात घेतल्याचे कृतज्ञता आहे. तो माझा खूप जुना मित्र होता, पण मी खूप शांत होतो. पायलला डोळ्यासमोर पाहेपर्यंत मला श्वासही घेता येत नव्हता. ती माझ्या आयुष्यातील सर्वस्व होती. तिला काही झालं असतं तर मी स्वतःला कधीच माफ करू शकलो नसतो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत संपूर्ण फ्लाईटची प्रवाशांची यादी तपासली होती, पण पायलचा पासपोर्ट आणि व्हिसा इतक्या लवकर मिळणे अशक्य असल्याने तो देशाबाहेर पळून गेला असता तर तो विमाने विमानाने गेला असता असे पोलिसांना वाटले नाही. पोलिसांनी त्याचा नंबर ट्रेस केला, मात्र तो नंबरही बंद होता. मग माझा मेंदू हळूहळू काम करू लागला आणि मग अचानक माझ्या मनात एक धक्का बसला. आठवडाभर आठवडाभरापूर्वी मी काही कामासाठी त्याच्या कॅबिनमध्ये गेलो होतो. तो तिथे नव्हता म्हणून मी फाईल्स बघू लागलो. मला एका महत्त्वाच्या फाईलची गरज होती आणि एका फाईलमधून अचानक काहीतरी पडले. मी खाली वाकून त्यांना उचलले आणि दोन तिकिटे असल्याचे आढळले. त्यावर लिहिलेल्या तारखा एका आठवड्यानंतरच्या होत्या. ती एका आठवड्यानंतर निघणार असलेल्या समुद्र जहाजाची तिकिटे होती आणि त्या तिकिटांची आज तारीख होती. अचानक मला चक्कर येऊ लागली. त्यामुळे कोणाला संशय येऊ नये म्हणून तो सागरी मार्गाने फाईल घेऊन जात होता का? आणि हे नियोजन फार पूर्वीपासून झाले होते. तो फक्त संधीची वाट पाहत होता. मी पटकन घड्याळात वेळ बघितली तर संध्याकाळचे पाच वाजले होते. याचा अर्थ बरोबर दोन तासांनी जहाज येथून निघणार होते. पायलजवळ पोहोचायला मला फक्त दोन तास होते आणि वेळ न घालवता आम्ही तिथून निघालो. अधिकारी मित्र माझ्यासोबत होता. तो म्हणाला, तो खूप हुशार माणूस आहे, पण आपल्यापेक्षा जास्त नाही. आम्ही त्याला पकडू, काळजी करू नका. मी पुन्हा पुन्हा कपाळावरचा घाम पुसत होतो. आज जर मी पायलला गमावलं असतं तर मी माझ्या आवाक्याबाहेर गेलो गेले असते. दीड तासानंतर आम्ही तिथे पोहोचलो. पोलिसांनी सर्व काही आपल्या ताब्यात घेतले होते. संपूर्ण जहाजाला वेढले गेले. मी स्वतः विमानात शिरलो होतो आणि माझा मित्र आणि त्यांचे अधिकारी प्रवाशांची यादी तपासत होते. पण मी वेड्यासारखा इकडे तिकडे धावत होतो. त्याने पायलला बेशुद्ध करून ठेवले असावे, कारण बॉससोबतच पोलीसही एक एक करून सर्व प्रवाशांच्या खोल्या तपासत होते. आणि शेवटी मी त्याला दुरूनच पाहिले. त्याने डोळ्यावर गडद चष्मा लावला होता. त्याच्या हातात खूप मोठी ब्रीफ ब्रीफ केस होती. कदाचित तो त्याच त्याच्या खोलीत जात असेल. पण त्याआधी मी त्याच्यावर मागून हल्ला केला. या हल्ल्याने तो अचानक घाबरला. जणू काही त्याला विश्वासच बसत नव्हता की मी इतक्या लवकर इथे पोहोचेन. मी त्याला संपवण्याआधीच पोलीस मागून आले आणि त्याला हतकडी लावली. मी पटकन ब्रीफ केस उघडली, कारण मला खात्री होती की पायल यात असणार आणि हेच झालं. ती पूर्णपणे बेशुद्ध अवस्थेत सापडली होती आणि तिला पाहून माझ्या मनाला विजयला मारण्याची इच्छा झाली. जर ती त्याच्या आत आणखीन थोडा वेळ राहिली असती तर कदाचित तिला तिचा मृत्यू झाला असता. मी तिला तिथून बाहेर काढले आणि तिला माझ्याजवळ मिठी मारली आणि वेड्यासारखा रडू लागलो. विजयला अटक करण्यात आली. त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल झाले. अपहरण, अवैध धंदे, खुनाची धमकी. अशा अवस्थेतून तो बाहेर पडणार नव्हता. पायलला खूप आश्चर्य वाटले, पण एकदम गप्प बसली. मी तिला विचारले की तिला माहिती आहे की विजय तिच्यावर प्रेम करतो आणि ती म्हणाली, हो, तो आमच्या लग्नाच्या आदल्या रात्री माझ्याकडे आला होता. तो म्हणत होता की जर तू माझ्याशी लग्न करण्यास होकार दिलास तर मी तुला करणपेक्षा जास्त आनंदी ठेवीन, कारण मी तुझ्यावर वेडेपणाने प्रेम करतो. खूप दिवसांपासून कदाचित करण आणि मी इतर मुलींशी फ्लर्ट करायचो, जेणेकरून तुला त्यांचा हेवा वाटेल आणि माझ्याजवळ यायचा. पण माझ्या अगोदर करणने तुला स्वतःचे बनवले आणि जन्मच असा की त्याने ही गोष्ट माझ्यापासून लपवून ठेवली होती. जेव्हा तू एंगेजमेंटबद्दल बोललीस तेव्हा मी तुला प्रपोज करेन असंही वाटलं होतं. आता तुला त्याच्यासोबत पाहणे मला सहन होत नाही. कृपया नकार दे, अन्यथा तुम्हाला तुला पश्चाताप होईल. मी तुझ्यावर वेडेपणाच्या मर्यादेपर्यंत प्रेम करतो. पण मी विजयला काटेकोरपणे सांगितले की मला स्वारस्य नाही. त्यानंतर तो माझ्यावर जबरदस्ती करू लागला. तो मला वेड्यासारखा स्पर्श करू लागला. मग मी त्याच्या तोंडावर चापट मारली. त्या दिवशी त्याला खूप राग आला की तो सर्व काही जाळून टाकेल. मात्र त्या रात्रीनंतर त्याने माझ्याशी संपर्क साधला नाही. मला वाटले की तो घाबरला आहे, पण तो बदला घेणार आहे हे मला कसे कळणार? सोबत शत्रुत्व ठेवेल आणि अशा थप्पडचा बदला घेईल. ती माझ्या खांद्यावर हात ठेवून रडायला लागली आणि मी तिला माझ्या मिठीत घेतले, कारण तो इतका वेडा होईल हे मला माहिती नव्हते. पण सुदैवाने मी घटनास्थळी पोहोचू शकलो आणि पायलला वाचवू शकलो, नाहीतर माझे सर्व काही गमावले असते. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा नक्कीच आवडली असेल. जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि प्लीज हो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद मित्रांनो.